राम राम मंडळी, आज मी आणि माझा मित्र निघालोय तिलारीतली वेगवेगळी ठिकाणं फिरायला. जाता जाता आम्हाला डोंगरावर एक भारी मंदिर दिसलं. मग गाडी खाली रस्त्यावरच लावली आणि आम्ही पायऱ्या चढून वर गेलो. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर एकदम शांत आणि स्वच्छ होता आणि मंदिराला सध्याच रंगवल्यामुळे एकदम भारी दिसत होतं. नंतर आत दर्शनासाठी गेलो. आत महादेवांची पिंडी होती. महादेवांचं दर्शन घेतलं. गाभाऱ्याच्या समोरच नंदींची एकदम भारी मूर्ती होती आणि गाभाऱ्यात महादेवांची सुंदर पिंडी आणि बाजूलाच नागदेवांची प्रतिमा होती. दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो आणि बाहेर एक छोटंसं मंदिर दिसलं आणि ते मंदिर होतं राखणदाराचं. मग तिथं पण दर्शन घेतलं आणि मंदिराच्या परिसरात छोट्या छोट्या अशा मूर्त्या पण होत्या. नंतर मंदिरात थोडं बसलो आणि आम्ही निघालो आमच्या पुढच्या ठिकाणाला आणि ते ठिकाण एकदम रहस्यमयी आणि घनदाट जंगलात होतं. तर पुढच्या भागासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.